मी शुभांगी बोलते, शुभांगीज रेसिपीमधून. आज मी आंबाड्याच्या भाजीची रेसिपी टाकणार. ही आहे आंबाड्याची भाजी. ही शरीरासाठी खूप हितकारक असते ही आंबाड्याची भाजी. आणि आता ह्या दिवसामध्ये भरपूर भेटते बाजारामध्ये आंबाड्याची भाजी. ह्या आंबाड्याच्या भाजीमध्ये BP, आंबाड्याची भाजी ही BP sugar कंट्रोलमध्ये राहते, केसांचे प्रॉब्लेम दूर होतात, डोळ्यांचे समस्या दूर होतात. आणि ह्या भाजीमध्ये व्हिटॅमिन बी, सी हे भरपूर प्रमाणात आहे. तर ह्या भाजीची अजून मी तुम्हाला ह्याच्यासाठी साहित्य लागणार सांगते. ह्याच्यामध्ये आहे कांदा लागतो भाजीसाठी, लसूण लागतो, हिरवी मिरचीचा ठेचा बनवला आहे मी, हे आहे मीठ आणि हे आहे शेंगाचं कूट, लागेल तसं वापरायचं. आणि ह्याच्यामध्ये आहे तेल. तर आपण कृतीकडे वळूया. तर ही आपण सुरुवातीला आपण ही गॅस चालू करून घ्यायचा. ही आंबाड्याची भाजी मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे. आता आपल्या इकडं तेल तापलं आहे, आपण ह्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचे. मी एक कांदा चिरून घेतला आहे बारीक, तो आपण आता ह्याच्यामध्ये घालून घेऊया. अशा प्रकारे. आता ह्या कांदा जरा लाल झाला की नाही, लालसर होईपर्यंत थोडासा आपण भाजून घ्यायचं. तर आपला आता कांदा हा लाल झालेला आहे थोडासा. तर आपण आता ह्याच्यामध्ये काय करायचं, हे ठेचलेला लसूण आहे ना तो घालायचा. लसूण घालायचा सुरुवातीला, थोडंसं हलवून घ्यायचं आणि नंतर ह्याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार बारीक केलेल्या मिरचीचा ठेचा घालायचा. कुणाला तिखट आवडत असेल तर तिखट जास्त घाला, कमी घालायचं असेल तर कमी घाला. भाजी चवीला खूप छान लागते. आता हे सगळं मिक्स झालं की आता ह्याच्यामध्ये आपण ही भाजी घालून घ्यायची. ही मी भाजी घालून घेतली ह्याच्यामध्ये. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आता. तर ही अशा प्रकारे ही आपली भाजी तयार झाली आहे. आणि त्याला झाकून नाही भाजी झाकून ठेवायची नाही. काय करायचं, अशी सतत हलवत राहायची. आणि ह्याच्यामध्ये आता आपण शेंगाचं 3 चमचे कूट घालतो.
3 चमचे कूट घालायचं, सर्व एकत्र करून घ्यायचं सगळीकडे. ह्या भाजीला जास्तीत जास्त 10 मिनिटच लागतात करायला, पण ही खायला एकदम छान आणि रुचकर असते. औषधी वनस्पती जशी आपण भाकरीसोबत ही भाजी खूप मस्त लागते. बीपी शुगरवाल्यांनी तर ही अवश्य भाजी खावी. ही झाली आपली भाजी तयार. तर अशा प्रकारे ही आपली भाजी बनवून आहे आणि जेवणासाठी ताट तयार आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.